मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः रस्त्यावर उतरले असून त्यांनी संबंधित यंत्रणांना याबाबत काही सूचना केल्यात. मुंबई गोवा महामार्गावर जागोजागी पडलेले खड्डे आणि ते बुजवताना येणाऱ्या अडचणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समजून घेत मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करताना मुख्यमंत्री शिंदे यांनी काहीही करून गणेशोत्सवापूर्वी हा रस्ता नीट करून वाहतुकीसाठी सुरळीत करा अशा सूचना संबंधित यंत्रणांना दिल्या. तसेच तात्काळ या मार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी रॅपिड क्विक सेटिंग हार्डनर याचा वापर करत खड्डे बुजवता येतील का याचाही आढावा ते घेत आहेत. याबाबत झालेल्या बैठकीदरम्यान त्यांनी संबंधित यंत्रणांना हे रस्ते सुरळीत करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांची कितपत अंमलबजावणी झाली याचाही आढावा ते घेत आहेत. यावेळी त्यांच्या समवेत खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे तसेच NHNI Panvel महानगरपालिका आयुक्त मंगेश चितळे, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे, रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, वाहतूक पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी देखील त्यांच्या समवेत उपस्थित आहे. प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.